बाई, लय घाण होती. ते पोरं सारखी घाण करीत्या, सारखं झाडीत राहावं लागतं. कोण? कोण आहे?
मी आहे बबन.
बबन?
हा शांता, मी आहे बबन, तुझा नवरा. दार उघड.
काय?
तुझा नवरा बोलतो, बबन, बबन.
हा का?
हा.
मी ओळखत नाही.
ओळखत नाही?
मला काही नवरा बिवरा कोणी राहिलं नाहीये.
अगं शांता, तू दरवाजा तो उघड 5 मिनिटं.
कशाला दार उघडायचं?
अगं उघड ना जरा, बोलू दे ना तुझ्याशी.
काय बोलायचं? काय संबंध राहिला तुमचा आणि माझा?
अगं संबंध आहे, मी तुला बोलतो मध्ये आल्यावर. शांता, तुला लई महत्वाचं सांगायचंय, ऐक जरा.
ठीक आहे, या.
घे दरवाजा.
काय महत्वाचं सांगायचंय? मी तुम्हाला ओळखत नाही. काय बोलायचं ते पटकन बोलायचं आणि इथून निघून जायचंय पहिलं.
मी तुझा नवरा आहे बबनराव.
हा ना. नवरा होते, आता नाही राहिले.
अगं शांता, एवढी तापू नको. 2 मिनिटं इकडे बसू, चाल.
काही बसायची गोडी नाही मला तुमच्या सोबत.
इकडे.
मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. हा.
बस. अगं जरा ऐक, जरा ऐक ना जरा.
हात नका लावू मा अंगाला.
थोडी बस, बस. अगं तू लग्नाची बायको आहे माझी, बस.
या बा, परत जर नाव घेतलं ना लग्नाची बायको आहे ना अमकं आहे, तर इकडचं थोबाड तिकडं करून देईल. आजपर्यंत मी जे केलं नाही ना ते आत्ता करील मी. आजपर्यंत तुमची मर्यादा धरून राहिले, त्याचा तुम्ही गैरफायदा घेतला, समजलं का?
ऐक ना शांता, तुला राग येणं साहजिकच आहे. मलाही कळत तुला खूप राग आला असेल, पण मी तसं काही उद्योग केले नाही ग शांता. अगं शांता, मी तुला सांगतो, त्या बाई संग मी पळून गेलो. गेल्यावर तिनं मला असं बोलावलं, म्हणून तुला मी भारी भारी कपडे घेईल, तुला भारी भारी बुट घेईल, तुला भारी भारी खायला घालील, तुला सगळं करून देईल. हं? म्हणून तिनं मला काय बोल पाडली आणि काय नाही, आणि 2 वर्ष तिच्या मागच हिंडत होतो. तिनं एक कोणचा टाक्या ठेवेल होता. अगं माई का किती हाल केली. हं? मला बाहेरच वाट्यावर जेवायला द्यायची, झोपायला वाट्यावर द्यायची. काय सांगू तुला शांता, कधी कधी ती बाई मला जेवायला देत नव्हती. हं? अगं दोन दोन दिवस उपाशी राहिलो असेल ग.
मला तर काही मिनिटाला काही मिनिटाला शांताची आठवण यायची. अगं शांता ती शांता, लग्नाची बायको ती लग्नाचीच बायको. काय या येड्या रताळीच्या मांग लागलो म्हणलं मी. अगं तिच्या संग पळून गेलो. काय भावनेच्या भरात गेलो ग. का तिनं मला काही चारलंय का काही बोलार पाडलं होतं. हं? आणि इकडे यायला मस्त वाटायचं, मी शांताला भेटाय जाईन, माया माया घरी तिच्याकच जाईन, पण उमजतच नव्हतं असं. तिडून असं इडव असं गेलं का नुसतं तिकडं पुन्हा मागच फिरायचं माणूस. लय कठीण झालं शांता, नाही तर मला तू नको शिव. शेवटी त्या बाईनं असे चाळे केले, शेवटी मलाही सोडलं आणि तिसऱ्या संग पळून गेली ती.
हा ना?
मग मी कसं आलो हे मलाही माहिती आता माझ्या जीवाला.
हा का?
मग.
गेली ना तिसऱ्या संघ पळून?
गेली.
हा, झाली का तुमची हाऊस मग? म्हणजे ती पळून गेल्यावर तुम्हाला शांता सुचली काय? का आपली बायको आहे म्हणून लग्नाची पळून जाताना हा विचार केला नाही का? शरम वाटली नाही का त्यावेळेस? लाज नाही वाटली का तुला कुत्तारड्या? हा, आता आव जाव घालायची लाज वाटती तुम्हाला? असं वाटत येईल लात मारून हुसकून द्यावा. तुला कळायला नाही का आपली सोन्यासारखे दोन पोरं आहे, बायको आहे एवढी सोन्यासारखी. काय कमी होतं माझ्यामध्ये? काय कमी केलं मी तुमच्यासाठी? तुमचे कपडे धुईत नव्हते का? तुम्हाला जावं लागलं तेव्हा खायला द्यायची, जे म्हणलं ते करून द्यायची, सगळ्या गोष्टी दिल्या तुमच्यासाठी. काय कमी केलं का मी?
अगं तो काहीच कमी नाही केलं.
हा हा, तरी तुम्ही त्या बाई संग पळून गेले. काय होतं तिच्याकडे एवढं का जे माझ्याकडे नव्हतं? हा.
तिच्या का काहीच नव्हतं.
मग काय नव्हतं मग काय कुत्र्यावानी गोंडा गोळीत गेले होते तिच्या संग.
अगं अगं मला तर त्या बाईना हात लावून दिला नाही.
हा.
तो एक होता तिचा एक बोका तो, आणि ती घरात झोपायची आणि मला वाट्यावर झोपायची रात.
तुला वाट्यावर सुद्धा तिने ठेवायला नव्हतं लागत, तिकडे नेऊन एखाद्या विहिरीत ढकलून द्यायला लागत होतं. कारण जे लोक असे वागत आहे ना त्यांची जागा तिथंच राहती. सोन्यासारख्या लक्ष्मीला लात मारून निघून गेले. हा, तुला वाटलं मी पळून गेले, ही कशी राहील, पोरांना कशी सांभाळील. पण मी स्वतः सक्षम आहे, मी पोरांना सांभाळते स्वतः, मी घरदार सांभाळून मस्त राहते कष्टाची. मी रिकामी नाही तुझं टेन्शन घ्यायला. हा, मस्त दिवस झुरले, 5-6 महिने मी झुरत होते, रडत होते, माझा नवरा इकडून येईल का काय, माझा नवरा तिकडून येईल का काय.
शांता.
कुठूनच आला नाही, कधी मला फोन केला नाही, कधी पोरांना विचारलं नाही. शेवटी 5-6 महिने झुरले झुरले आणि तुमचा विषय सोडून दिला मी.
अगं रडू नको. अगं तुझं मला मस्त टेन्शन यायचं माझ्या, शांती कमी कवा जाईल, कवा शांतीला भेटल. हं? पण मग मला उमजतच नव्हतं यायला.
काहीतरी खोटं नाटक आव आणून राहिले आता आणि सांगू राहिले मला उमजतच नव्हतं.
तिच्या संग पळून जायला बरं कसं उमजत होतं. तुम्ही पहिले इडून निघा, अजिबात माझ्या डोळ्यासमोर तुम्हाला नकोच आहे. तुम्ही पहिले निघा.
ऐक.
नाही नाही, अजिबात थांबायचं नाही.
ऐक ऐक ऐक.
नाही नाही, ऐक नाही बाईक नाही, काही गरज नाही मला.
थांब थांब थांब.
मला नवऱ्याची गरज राहिली नाही आता.
थांब ना शांत.
मी एवढं चांगलं वागून तू बिघडला ना, तू निघ निघ पहिला निघ, पहिला निघ तू.
अगं अगं ऐक ना शांता.
या बा, यायचं नाही हा, शिस्तीत सांगते तुम्हाला.
ये बाय, तो या पाया पडत.
नाही, पहिलं निघा, पहिलं निघायचं नाही, इकडं थांबायचं नाही.
शांता शांता थांब. थांब ना शांता, थांब.
या बा, इकडं थांबायचं.
थांब अगं थांब.
मी तुम्हाला घरात राहून नाही देणार.
अगं
शिस्तीत सांगते, माझ्या माझ्या संसारावर तुमची सावली नकोय. मी राहून नाही देणार.
शांता ऐक ना.
नाही नाही, मला काहीच ऐकायचं नाही.
ऐक ऐक ऐक. माझं 2 मिनिट.
एक शब्द ऐकायचा नाही, एक शब्द नाही ऐकायचा मला, एक शब्द नाही ऐकायचा तुझा.
अगं 2 मिनिटं तर ऐकून घे ना.
काहीच ऐकायचं, पहिलं निघ, निघ तू, निघ पहिलं, जाय तिच्या संगत राहील.
शांता शांता ऐक ऐक. या बाय.
म्हणजे ती निघून गेल्यावर तुम्ही माझ्याकडे इकडे बोंडा घोळायला आले काय? हा, ऐकायचं नाही मला, माझ्या पाया पण पडायचं नाही, काही गरज नाहीये.
अगं ऐक थोडं ऐक.
मी तुमची कोणी राहील नाहीये. हा, आणि माझ्या पोरांसह जवळ सुद्धा यायचं नाही तुम्ही.
अगं अगं ऐक ना, एवढ्या पाळीला ऐक. आता मी चुकलो, पुन्हा नाही चुक. त्या काळ तोंडीनं काय चाललं आणि काय नाही मला काहीच उमजलं नाही, म्हणून तर मी 2 वर्ष असाच हिंडलो. हं? तिनं हात सुद्धा लावून नाही दिला ग. शांता, तू जी शिक्षा देशील ना ती भोगाय तयार आहे मी. ऐक
काही गरज नाही मला तुम्हाला शिक्षा द्यायची. देव तुम्हाला आपाप शिक्षा देणार आहे, कारण त्यांनी सगळे चाळे पाहिले का आपली बायको लग्नाची एवढी चांगली वागून सुद्धा हा माणूस इतका वाईट वागेले, ती शिक्षा तुम्हाला देव देणार आहे.
ऐक.
मी द्यायची, मी काय देव नाहीये. हा,
अगं पण एवढ्या पाळीला तर सोड. अगं मला कोणी नाही राहिलं तो शिवाय.
कुणी नाही राहिले हे त्या टायमाला कळत नव्हतं का?
हं?
त्या टायमाला त्या टवळी संघ, त्या भिंगुरी संघ, हा त्या अवदासा संघ की जायला तेव्हा लाज नाही वाटली का तुम्हाला?
गेलो मलाच काय झालं हेच उमजलं नाही.
हा, काय झालं नाही, काहीच झालं नव्हतं. तुम्ही जाणून बुजून गेले होते, तुम्हाला ती पाहिजे होती म्हणून तिच्या संघ गेले होते.
नाही अगं, तिनं काहीतरी मला केलं म्हणून तिच्या माग गेलो, असं झालं. शांत ऐक ना जरा. अगं आता मी कुठं काही कुठं गल्ली बोळ्यात झोपू का काय, का रस्त्यावर झोपू?
तिकडे गलीत झोपा नाही तर बोळा झोपा नाही तर तिकडे जीव द्या नदीत जाऊन, मला काय घेणं पडेल नाही.
अगं लग्नाची बायको ती लग्नाचीच बायको शांता.
या आधी नाही कळालं का? या आधी कळालं नाही का त्या टवळी संघ पळून जातानी तेव्हा नाही कळालं का तुम्हाला?
अगं ऐक आता ऐक. या बाय, या बाय, मी चुकलो, मी तुझ्या पाया पडतो ना, मी चुकलो आता. या बाय शांता, मी आता लोटांगण सुद्धा घालतोय बाय. या बाय ग. अगं मला घे, तुझे पाय सुद्धा धरतो शांता. जवळ तू मला माफ करीत नाही तवर मी तुझे पाय सोडणार नाही.
या बाय, नाटकं करायचे नाही बरं का, तुम्हाला सांगते. पटक्यान उठायचं. माय पाय धरायला मी का देव नाही? उठा लवकर.
नाही, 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 नाही. मी चुकलो आता, मला माफी, माफ कर.
मी चुकले असं वाटू राहिलं मला. हा, मी नवरा करून पस्तावले. मला माहित नव्हतं तू असं दुसऱ्या बाई संग पळून जाणार आहे आणि ती दुसऱ्या संग पळून गेल्यावर मग माझ्याकडे गोंडा गुळीत आलाय. उठ, उठ, माय पाय सोड, सोड माझे पाय.
नाही.
सोड.
नाही, नाही सोड.
सोड पाय माझे. मी काय देव नाही? सोड ना, ए, मेल्या पडले असते ना. सोड ना, सोड, सोड लवकर. सोड ना, सोड ना पाय. एवढी चूक करून करून पाय धरू राहिले माय.
चुकलो, नको आता, नाही चुक. हा, शांता, तू मला असं म्हण का तुम्हाला मी माफ केलं, लगेच पाय सोडितो.
हा, उठा. माफ केलं, उठा.
हा, चुकलो मी. जाऊ दे आता, एवढ्या पाळीला घे धकून. हं? आता नाही असा वाईट वागणार.
अहो, कोणता नवरा आहे जगामध्ये असा का लग्न होईल जे बायको आहे तिला सोडून जाणार, पोरांना सोडून जाणार, दुसऱ्या बाई संग पळून जाणार? कोणता माणूस आहे असा? हा?
नाही अगं, मलाच काय झालं आणि काय नाही, आपक बोलायला पडलं, मीच गेलो आणि तिथे जाऊन त्या बाईचं आणि मा काहीही परशे नाही बघा एवढ्या एवढ्या सुद्धा.
मला काय माहिती तुम्ही परशे केलाय का नाही केला. अहो, शेवटी लग्नाचीच बायको काम येते, पोरं काम येते, अशा बायाच्या बाया काम नाही येते, एक लक्षात ठेवायचं माणसाने कधी पण.
नाही येते. तू बरोबर बोलली शांता.
त्या फक्त तेवढा पुरतं तेवढा वापर करून घ्या त्या, सोडून द्या त्या माणसाला.
आता मी तुला सोडून नाही जाणार शांता. ऐक, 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 अगं तू लई जीव मा.
हा, जीव असता तर मला सोडून गेला असते का?
नाही. अगं मी तिथं मला असं व्हायचं, माई शांता इकडं दिसल का इकडं दिसल, सगळं गागायचो मी.
हा? अहो, तुम्हाला काय पाहिजे होतं अजून? तर मला म्हणायचं होतं, मी दिला असतं ना अजून तुमच्यासाठी.
अगं आता तुला काय सांगू शांता, या बाय, या बाय, पाठी वर मावती नाही, त्या बाईना एवढं मारलं.
हा.
काय सांगू, ये पाय तू, ये पाय, ये बाय, लई मारलं ग, ये बाय, हाय का? हं?
तिने चांगलं तुमचं ठेसायला लागत होतं अजून.
अहो, लय हाणलं.
हा. लय हाणलं.
काय सांगत?
घेतला का माझा कधी शब्द खाऊन का मार खाऊन का कधी तुम्हाला ब्र शब्दानी बोलले का मी? कधी भांडले का तुमच्याशी? कधी असे लोटांगण घालायला लावलं का? अहो, तुम्ही जे म्हणलं असेल ते मी पटकन ऐकलं असेल. शांता, हे काम कर, लगेच केलं असेल. केलं का नाही?
केलं, केलं, केलं.
तुमच्या धाकात राहिले का नाही?
हा, राहिली पण.
तुमचा मार खात होते, मार.
अगं, मीच मर्यादा सोडली बाई.
मारायचे मला तुम्ही दारू पिऊन येऊन, तरी मी तुमचा मार खायचे. मी म्हणायचे, जाऊ दे, मा नवरा आहे, मारलं तर मारलं, नवऱ्यानेच मारलं, काय लोकांनी नाही मारलं. सगळं सहन करायची मी.
नाही.
तरी कधी ब्र शब्द उलटून बोलले का तरी?
तू खूप सहन केलं.
निम्या निम्या रात्रीचे तुम्ही म्हणायचे, दे मला करून ये, दे मला करून दे, तरी मी करून द्यायचे. देत होते का नाही?
दिलं, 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 दिलं. जाऊ दे आता, एवढ्या पाळीला कर माफ मला, घे सांभाळून. हं?
अहो, एवढं सगळं तुम्ही दुःख दिल्यावर कोणती बाई पदरात
आता नाही दुःख देणार, आता सुखात ठेवी.
काय माहिती मला, अजून पळून जाऊ शकतो चौथ्या बाई संग.
नाही नाही नाही.
काय भरोसा आहे तुमचा?
अगं मी घाणेरडा माणूस नाही.
अहो घाणेरडे माणूस नाही तर गेले कश काय? वरून थोबाड करून सांगू राहिले मी घाणेरडा माणूस नाही.
अगं कसं झालं हेच कळालं नाही.
नाटक करू राहिले आणि म्हणते कसं झालं, मला भुराळ पडलं.
कळालच नाही.
तुम्हाला माहिती आहे, शांतीला काहीतरी सांगितलं म्हणजे ती बरोबर. मी येडी राहिले येडी, तुमच्या विश्वास ठेवून राहिले.
जाऊ दे आता, दे सोडून. हं?
तेवढा विश्वास होता तुमच्यावर. बाई माझा नवरा लय चांगला आहे, मला चांगला सांभाळतो, मला काय माहिती असे लपडे करतो बाहेर.
बघ नको रडू, जाऊ दे, गप. जाऊ दे, शांत होय, शांत होय हं. जाऊ दे, मी आता क्षमा मागितली ना. अगं मला लई थकवा आला, चाल ना मध्ये, मला आराम करायचा आहे. ए बाय शांता, ए बाय, आपल्या पोरांची शपथ घेतो, तूही शपथ घेतो, एवढ्याच पाळीला मला आहे ना माव विश्वास ठेव, बाकी काहीच करू नको. मी असा वागणार नाही.
पोरांच्या काला खोट्या शब्दी घेते?
नाही, खरंच घेतल्या ग.
या बा, तुम्ही आता पोरांची शपथ घातलीये म्हणून मी तुम्हाला एवढ्या वेळेस माफ करते. जर परत तुम्ही कोणच्या बाईच्या नादी लागले, बाहेर गेले, तुम्हाला सोडून देईल मी, विषय सोडून देईल, परत तुम्हाला घरात सुद्धा घेणार नाही.
तिनं कशी भूल टाकून मला नेलं, मला उमजत नव्हतं. मी मस्त पळायचा प्रयत्न करायचो, पण मला रस्ताच उमजत नव्हता. मी इडून या इडव गेलो का पुन्हा मागं फिरायचो.
बरं जाऊ दे, आता एवढ्या वेळेस मी तुम्हाला माफ केलं. टाकला असेल त्या टवळीने काही भुराळ तुमच्यावर, नाही तर मा नवरा एवढा सोन्यासारखा असा वागणार नाही कधी. 10 वर्ष संसार केला मा.
आणि मग?
कधी वाईट वागला नाही, कधी कोणत्या बाईकडे पाहिलं नाही. मी असा 6 महिने झुरत होते, विचार करीत होते का बाई या काही की या माणसाला झालं काय, असा गेलाच कस काय एवढा माव जीव असतानी, हा?
तेच वा मी विचार करायचो ना.
बरं जाऊ द्या, तिने तुमच्यावर काहीतरी भुरळ टाकले असेल म्हणून तुम्ही गेले तिच्या संग. आणि आता ती गेली अजून तिसऱ्या संग पळून. आणि मग परत तुम्ही इकडे आले.
जाऊ दे. शांता.
इकडे यायची बरं बुद्धी दिली तुम्हाला.
शांता, काय देवाची देवाचीच बुद्धी आहे ती. पण शांता, तू किती समजदार आहे ग, हं? नाही तर एखाद्या बाईना घरात नसतं घेतलं मला, पण लई समजदार शांता.
आता एवढा गुन्हा माफ केला.
हा, चालेल चालेल. शांता, आता एक काम कर, घरात जाय हा, मधल्या खोलीत मस्त आथरून बिथरून टाक हं? 2 वर्षाची मस्त कसर काढू आज हं? बर का? जाय तू जाय, कर तयारी कर.
तुम्हाला जेवायचं नाही का?
आथरून तर टाक, मग जेवण करू आपण.
हा का?
हं. आधी जेवण करू आणि मग झोपू, पण थोडा आराम करू आधी असं. हं? असं झालं मला कधी तुला मिठीत घेईल तवर टाक ना आतरून तर टाक.
बरं बरं.
टाक टाक टाक. बरं झालं हो, शांताला उलट पालट बोलून शांताला मला घरात घेतलं. अरे लग्नाची बायको ती बायकोच. अरे त्या मला लय आट्ट होत, त्या बाई संग मीच पळून गेलतो. आणि मग त्या बाई संग वर्ष 2 वर्ष राहिलो, तिनं एकटा घ्या कोणचा पाहिला, ती गेली पळून. आईला मग नंतर मला वाचा फुटली, चुकला बबनराव तू चुकला, शेवट तू शांतच बरी. आईला बरं शोधित शोधित माझ्या घरी आलो, शांताच्या पाया पडलो. आणि शांतानं तेवढे करून घरातच घेतलं नसतं, पण शांताला मी चाट मारली का मला काहीतरी त्या बाईना चारलं, मला भुरळ पाडलं, म्हणून मी तिकडे एवढ्या दिवस थांबलो. म्हणून शांता गपचीप बसली. शेवट पाय त्या शांतालाच किती माया मायवाली, तिनं मलाच जवळ घेतलं. हो, बायको असावा तर परपंच करणारीच असावा, नाही तर त्याच्यापेक्षा असं वांजुटा राहिला तर चालेल. बायको असावा तर मा शांता सारखीच असावा, नाही तर कोणाचा परपंच उद्ध्वस्त होईल अशी बाईच नसावा. जाऊ दे आता, जातो आता बबनराव, जातो माझ्या शांतीक, मस्त माझ्या शांतीला खुश करतो, खुश. 2 वर्षाची कसर राहिली आता. जातो शांताला मस्त लाडी गोडी लाईतो, मिठीच घेतो, टकाटक बोलतो शांताशी.